नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. आपण बघतो, अनुभवतो की एखादा कर्ता पुरुष, घरातला पुरुष बाहेर अनेक संकटांशी सामना करतो. कमाई करताना, पैसे मिळवताना, नोकरीमध्ये, व्यवसायात, अत्र तत्र सर्वत्र बाहेर त्याला कशाचीही भीती वाटत नाही. तो लढा देतो आणि यश मिळवतो. पण तोच एखादा कर्तबगार, कर्तृत्ववान, पराक्रमी पुरुष जर घरातलं वातावरण चांगलं नसेल, त्याला घरातलेच मागे खेचत असतील, घरातलेच त्याला डिस्टर्ब करत असतील, मानसिक त्रास देत असतील, तर तो मनानं खचतो. त्याला बाहेर लढा देताना काही वाटत नाही, पण घरातलं वातावरण जर साथ देणारं नसेल तर असं घर संपायला फारसा वेळ लागत नाही. राजकारणाचंही तेच की देवेंद्र फडणवीसांना माहिती आहे की विरोधक जागोजाग आहेत, विरोधी पक्षातले माझ्यावर टपून आहेत, त्यांना वाईट चिंतण्यामध्ये एक असुरी किंवा विकृत आनंद मिळतो. देवेंद्र फडणवीसांचे विरोधी किंवा विरोधातले जे नेते जेव्हा केव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा या देवेंद्र फडणवीसांचं कसं वाटोळं होईल याचाच ते विचार करतात किंबहुना त्यावरच ते बोलतात. पण फडणवीसांना ते माहिती आहे की हे घडणार, विरोधक डावपेच लढवतील, संकटात किंवा अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे त्यांच्यावर चाल करून जाताना फडणवीस कधी मागे हटत नाहीत, खचत नाहीत. त्यांना ते माहिती आहे. तो एक राजकारणाचा नियमित आणि नेमका भाग आहे. पण याच फडणवीसांना त्यांच्याच महायुतीचे, विशेषतः त्यांच्याच भारतीय जनता पक्षाचे जेव्हा बॅकस्टेबिंग करतात, जेव्हा त्यांचं वाईट चिंता, या फडणवीसांचं वाटोळं झालं पाहिजे, हे जेव्हा पक्षांतर्गत अगदी प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे पक्षात असलेले फडणवीसांचे जे स्पर्धक आहेत किंवा ज्यांना फडणवीसांनी दूर ठेवलं आहे, ते सारेच जेव्हा या पद्धतीनं बोलतात आणि फडणवीस नेमके कुठे अडचणीत येतील, कसे अडचणीत सापडतील, कुठे बदनाम होतील, त्यांच्याविषयी नेमक्या कुठे काड्या लावायच्या याचा जेव्हा ते सतत विचार करतात आणि त्या पद्धतीनं त्या ॲक्शन घेतात तेव्हा मात्र फडणवीसांसारखा पराक्रमी, बेधडक, बिनधास्त, कोणालाही न घाबरणारा नेता आधी चकित होतो आणि नंतर मनोमन कुठेतरी हादरतो. ही वस्तुस्थिती आहे. अगदी अलीकडे भारतीय जनता पक्षातल्या दोन महत्त्वाच्या नेत्यांचं संभाषण जसंच्या तसं माझ्या कानावर आलं. मी जर त्या नेत्यांची नावं उघड केली तर फडणवीस स्वतः अवाक होतील. म्हणजे त्यातल्या ज्या एका व्यक्तीला फडणवीसांनी प्रचंड मोठं केलं, त्याला पदं दिली आणि त्या पदाच्या किंवा त्या महामंडळाच्या भरवशावर ज्या व्यक्तीनं 2-3 हजार कोटी रुपये कमावून टाकले, फक्त फडणवीसांनी अलीकडे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला टाईट केल्यानंतर तोच भारतीय जनता पक्षाच्या दुसऱ्या नेत्याला सांगतो की मला देवेंद्रचा सत्यानाश झालेला बघायचा आहे, तोपर्यंत मला मरायचं नाही, मला जगायचं आहे, कारण मला देवेंद्रचं वाटोळं झालेलं बघायचं आहे. पण मित्रांनो, या पद्धतीचे विरोधातले किंवा पक्षातले त्यांच्या या विरोधामुळे, वाईट चिंतण्यामुळे फडणवीसांचा बालही बाका होणार नाही हे वाक्य लिहून ठेवा. पुढल्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महापालिकेच्या विविध पद्धतीच्या निवडणुका आत्ता डिसेंबरपासून अगदी मार्च एप्रिलपर्यंत होणार आहेत. त्या टप्प्याटप्प्यानं घेतल्या जातील आणि माझं वाक्य लिहून ठेवा, निवडणूक मग ती ठाण्यातली असेल, नागपुरातली असेल किंवा मुंबई महापालिकेची असेल किंवा राज्यातल्या कुठल्याही जिल्हा परिषदेची असेल, तुम्हाला फडणवीस यांचाच सगळीकडे विजय झालेला दिसेल. माझं वाक्य लिहून ठेवा. भारतीय जनता पक्ष आणि महायुती सतत सर्वत्र यश मिळवणार आहे. आता याचं कारण काय? बघा, हे या पद्धतीचे जे नेते आहेत ना, त्यांची काळजी नसणारा माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस. कारण या राज्यातला सर्वसामान्य माणूस, प्रत्येक मतदार, विरोधातला किंवा पक्षांतर्गत विरोध करणारे जे नेते आहेत ते मुठभर त्या पद्धतीचे नालायक सोडले तर इतर सारेच्या सारे, विशेषतः या राज्यातला सामान्य, सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य मतदार, मग तो शेतकरी असेल, शेतमजूर असेल, नोकरी करणारा असेल, व्यवसायातला असेल, ते सारे अगदी मनापासून फक्त आणि फक्त फडणवीसांवर फिदा आहेत, त्यांच्या पाठीशी आहेत आणि म्हणूनच त्यांना पुन्हा पुन्हा आपल्या या राज्यामध्ये महायुतीचीच सत्ता पाहिजे आहे. त्यामुळे हत्ती चले बाजार तो कुत्ते भुके हजार या पद्धतीनं फडणवीसांचं चाललं आहे आणि त्यांना कुठेही अपयश मिळणार नाही. आणि या पक्षांतर्गत विरोधकांना जे वाटतं की त्यांना या फडणवीसांचं वाटोळं बघायचं आहे किंवा ते दिल्लीत एकदा गेले की कटकट गेली या पद्धतीने हे राज्य पुन्हा एकदा ताब्यात घ्यायचं आहे, गोंधळ घालायचा आहे, त्यांच्या मनासारखं नक्कीच काहीही घडणार नाही. आणखी एक गंमत सांगतो. 2014 पासून तर आता 26पर्यंत 25पर्यंत मी सतत बघतो आहे. तुम्हाला ते माहीत नसेल, एक सामान्य माणूस म्हणून तुमच्या ते कानावर आलं नसेल, पण जेव्हा केव्हा फडणवीस अमुक एखादी योजना फक्त बोलतात, जाहीर करतात, सांगतात की मला अमुक रिंग रोड बांधायचा आहे, मला तमुक ठिकाणी विमानतळ उभं करायचं आहे, मला समृद्धी महामार्ग उभा करायचा आहे, मला तो शक्तिमार्ग लगेचच त्याचं कामाला सुरुवात करायची आहे, फडणवीसांच्या तोंडातून अमुक एखादी या पद्धतीची योजना जाहीर होण्याचा अवकाश, त्यानंतर ती बातमी कशी काय मला ठाऊक नाही, पण सत्तेसभोवतालचे जे दलाल आहेत, अधिकारी आहेत, नेते आहेत, मंत्री आहेत, ते सारेच्या सारे त्या अमुक एका योजनेच्या आसपास असलेल्या जागा पटापट विकत घेऊन मोकळे होतात. म्हणजे त्या पनवेलजवळ जे आंतरराष्ट्रीय विमानतळ आता उभं करण्यात आलेलं आहे, फडणवीस मुख्यमंत्री होण्यापूर्वी तिथे वर्षानुवर्ष फक्त बोर्ड टांगलेला असायचा नियोजित विमानतळाची जागा म्हणून, कारण आधीच्या मुख्यमंत्र्यांना काहीही करायचं नव्हतं, त्यांना प्रगत राज्य करायचं नव्हतं, प्रगत राज्य बघायचं नव्हतं, फक्त काय कमवायचं, कसं कमवायचं, किती वेगानं घरात आणायचं, एवढाच त्यांचा उद्योग होता. मात्र ज्या दिवशी फडणवीसांनी सांगितलं की मला हे विमानतळ पूर्ण करायचं आहे, त्या पनवेल आणि नव्या मुंबईच्या परिसरातल्या साऱ्याच्या साऱ्या जागा पटापट या दलालांनी विकत घेतल्या आणि लगेचच त्याचे भाव वाढले. हे साऱ्याच ठिकाणी घडत आहे. थोडक्यात काय, तर आपण बघतो की अमुक एखादी ठिकाणी रहेजा असेल किंवा हिरानंदानी असेल, ते तो प्लॉट विकत घेतात किंवा अमुक एखादी बिल्डिंग ते रिडेव्हलपमेंटसाठी विकत घेतात. त्यांनी म्हणजे या राज्यात, या मुंबई शहरातले जे नोन बिल्डर्स आहेत त्यांनी एकदा अमुक ठिकाणची बिल्डिंग विकत घेऊन तिथला प्लॅन डिक्लेअर्ड करायचा अवकाश की पुढल्या 2 दिवसामध्ये त्या बिल्डिंगमध्ये ज्या सदनिका किंवा जे व्यापारी गाळे बांधल्या जाणार आहेत त्याचं पटापट बुकिंग होतं. म्हणजे ती बिल्डिंग पाडायचा अवकाश असतो किंवा त्या प्लॉटवर आणखी काही घडायचा अवकाश असतो, तरीही केवळ त्या बिल्डर्सची विश्वासार्हता आणि म्हणूनच जे साधारणतः त्या पद्धतीचे इन्व्हेस्टर्स असतात ते त्या त्या इमारतींमध्ये जसे गाळे किंवा सदनिका बुक करून मोकळे होतात, तेच नेमकं फडणवीसांच्या बाबतीत घडतं आहे, घडलेलं आहे, घडणार आहे. तीच नेमकी वस्तुस्थिती आहे. फक्त आणि फक्त फडणवीसांनी अमुक एखाद्या योजनेवर बोलायचा अवकाश की लगेचच हे जे सत्ते सभोवतालचे आहेत ते त्या त्या ठिकाणच्या जागा विकत घेऊन मोकळे होतात. फडणवीस जे बोलतात ते करून दाखवणार आहेत, हा असा विश्वास प्रत्येकाला 100% असतो. 1980 ते आजतागायत साऱ्याच मुख्यमंत्र्यांना पत्रकार या नात्यानं मी अगदी जवळून बघितलं. म्हणजे अब्दुल रहमान अंतुले असतील, शरद पवार असतील, शंकरराव चव्हाण किंवा शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, बाबासाहेब भोसले, सुशीलकुमार शिंदे, विलासराव देशमुख, त्यानंतर नारायण राणे, मनोहर जोशी, पृथ्वीराज चव्हाण, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, शरद पवार अशा पद्धतीचे कितीतरी मुख्यमंत्री झाले, जवळून बघितले, त्यांच्या कामाच्या पद्धती बघितल्या. त्यांच्यापैकी एकालाही कधी वाटलं नाही की या राज्याची प्रगती मोठ्या प्रमाणात अधिक वेगानं व्हायला हवी. तेवढ्याच तेवढे निर्णय घ्यायचे, त्यानंतर एखाद्या 2 योजना आणायच्या, त्या पूर्ण करायच्या आणि फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा. अर्थात या बाबतीमध्ये नाही म्हणायला देवेंद्र फडणवीस सातत्यानं पाठीशी असल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी देखील निर्णय घेताना अनेक चांगल्या गोष्टी केल्या. खूप कष्टाळू माणूस, रात्री उशिरापर्यंत काम करायचा.
मुख्यमंत्री म्हणून. दुर्दैवानं त्याचा अधिकाधिक वेळ त्याच्या सभोवताली जे बदमाश, बदनाम, भ्रष्ट सवंगडी जमा झाले होते त्यांना सावरण्यात, त्यांना मदत करण्यात, त्यांच्या भानगडी निस्तरण्यात गेला. शिवाय सर्वसामान्यांमध्ये मिसळायला शिंदेंना खूप आवडायचं, त्यामुळे त्याकडे देखील त्यांची ताकद बरीच खर्च झाली. आणि ते सारं करत असताना नाही म्हणायला ज्या वेगानं फडणवीस विविध योजना कागदावर उतरवतात आणि लगेच प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होते, तेवढा वेग शिंदेंना घेता आला नाही. पण फडणवीस त्याला सावध करायचे आणि ते त्या पद्धतीनं नक्कीच निर्णय घेऊन मोकळे व्हायचे. मित्रांनो, एका पारड्यामध्ये 100 कौरव, शिवाय त्यांच्या सोबतीला पराक्रमी कर्ण, आणि दुसऱ्या पारड्यात फक्त 5 पांडव. तुम्हाला महाभारत ठाऊक आहे, अगदी त्यांची शेवटची लढाई देखील माहिती आहे की एकीकडे 5 पांडव आणि तिकडे कर्ण, 100 कौरव आणि त्यांच्या भोवती सभोवताली कितीतरी पराक्रमी ऋषी मुनी इत्यादी. पण तरीही 5 पांडव त्यांना पुरून उरायचे आणि याच 5 पांडवांनी त्यांचा खात्मा केला, त्यांना संपवलं. देवेंद्र फडणवीसांचं काम याच पद्धतीनं आहे हे मी तुम्हाला नक्की सांगतो. म्हणजे एकीकडे आजवरचे सारे हे मुख्यमंत्री ज्यांची मी नावं सांगितली, त्यांची कारकीर्द, त्यांनी साधलेला विकास, आणि दुसऱ्या पारड्यात एकमेव फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस. हा तराजू जर असा मांडला तर एकट्या देवेंद्र फडणवीसांचं पारडं जड जात आहे, जड होते, ते खाली जात आहे आणि इतर साऱ्या मुख्यमंत्र्यांचं पारडं वर. म्हणजे इतर साऱ्या मुख्यमंत्र्यांना आजपर्यंत आजवर जे जमलं नाही ते एकट्या फडणवीसांनी करून दाखवलं. आणि त्यामुळे मी जेव्हा केव्हा थेट भारतीय जनता पक्षामध्येच त्यांच्या विरोधात अतिशय वाईट पद्धतीनं जे त्यांच्या भरोश्यावर कमावतात, ज्यांचं नाव सांगून खूप मिळवतात, सत्तेत मजा मारत आहेत, तेच जेव्हा त्यांनाच जेव्हा फडणवीस नकोसे असतात तेव्हा मनापासून वाईट वाटतं.
पण तेच अख्खी जनता, कानाकोपऱ्यातले सारेच्या सारे मतदार, त्यांचा सोलो हिरो देवेंद्र फडणवीस आहे. त्यामुळे कावळ्याच्या शापानं गाय मरत नसते. फडणवीस नक्कीच अतिशय यशस्वी होत त्यानंतर दिल्लीत पोहोचतील. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.